आपण ज्या परिसरामध्ये बसलेलो आहोत तो धम्मनिरंजन विपश्यना केंद्राचा परिसर आहे. 5 एकराची ही जागा आहे. 2010ला महानगरपालिका नांदेड यांच्याकडे पहिल्यांदा आम्ही अर्ज केलेला होता की आम्हाला जागा मिळेल म्हणून, कारण जागेचा खर्च हा मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने साधकांकडनं तेवढा खर्च निघावा अशी अपेक्षा करणे आम्हाला चुकीचं वाटत होतं. त्याच्यानंतर मला असं माझ्या आठवणी आडनाव विसरलो, म्हैसेकर, डॉक्टर म्हैसेकर होते, त्यांनी पहिल्यांदा आम्हाला रिलीफ दिला आणि पहिलं डॉक्युमेंट त्यांनी करून दिल्याच्यानंतर त्याच डॉक्युमेंटचा आधार घेऊन पूर्ण फाईल तयार करून सचिवालयामध्ये पाठवले. तिथे बरेच साधक होते, त्यांचासुद्धा खूप आधार मिळाला आणि परिणामी परमिशन मिळाली, जागा पोझिशनमध्ये मिळाली आणि पोझिशनमध्ये मिळाल्याच्यानंतर पहिल्यांदा आम्ही डॉर्मेटरी सुरू केली. डॉर्मेटरी म्हणजे सगळ्यात जास्तीत जास्त प्रमाणामध्ये राहणारे त्यांची तयार तयार केलेली ती सोय होती. डॉर्मेटरी तयार झाल्याच्यानंतर पहिला कोर्स आम्ही रफली 2015मध्ये टाकला असेल, वर्ष एखाद्या वेळेला माझं चुकीचं होईल, पण 2015मध्ये टाकला असावा. त्याच्यात 40 ते 45 लोक साधक बसलेले होते आणि त्यांची राहण्याची व्यवस्था जी आहे ती व्यवस्था कॉट आणलेत, 45 कॉट विकत घेतलेत, ते तयार केलेत, त्यांना मच्छरदाण्या टाकल्यात आणि प्रत्येकाला एक एक कॉट राहण्याकरता दिला. इथे मौन हा सगळ्यात मोठा पार्ट आहे. जर साधक 9 दिवस किंवा 10 दिवस मौन जर राहिला नाही तर त्याला शिबिर समजत नाही, तो व्यवस्थितपणे करू शकत नाही. ते आम्ही बघितलं की बाबा त्या डॉर्मेटरीमध्ये साधक रात्री बोलत होते. ते बघितल्याच्या नंतर आम्हाला वाटलं की नाही, यांनी भागणार. मग आम्ही शरद चालिकवार त्याचे ट्रस्टी होते, इथे आताही आहेत ते, त्यांनी हे धम्म हॉलचं डिझाईन तयार करून दिलं.
23 मेला बुद्ध पौर्णिमेनिमित्त धम्म विपश्यना केंद्र नांदेड आदरणीय आचार्य दहीवाले सरांच्या मार्गदर्शनाखाली वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्याच्यामध्ये धम्म हॉलमध्ये पूर्ण एक दिवसाची विपश्यना साजरी केली ते तिथं जवळपास 100 साधक या वन डे विपश्यनेचा लाभ घेऊ शकतील.
इथे 23 मे रोजी बुद्ध पौर्णिमा साजरी होत आहे.
नांदेड जिल्ह्याची, शहराची ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहता या ठिकाणी बावरी भिक्खूचं स्थान होतं. अत्यंत पावनभूमी आहे आणि या भूमीमध्ये विपश्यना ट्रस्टच्या वतीनं गोदावरी नदीच्या काठी पॅगोडाचं बांधकाम चालू आहे. एक अद्ययावत सेंटर, विपश्यना सेंटर सुरू करण्याची प्रक्रिया इथं सुरू आहे. या नांदेडच्या परिसरातील, जिल्ह्यातील आणि आसपासच्या परिसरातील सर्वसामान्य नागरिक, विशेषतः विद्यार्थी मित्र यांच्यासाठी ध्यान करण्यासाठी, विपश्यना करण्यासाठी एक अमोल संधी उपलब्ध करून दिली आहे. विपश्यना केंद्राचे आचार्य आदरणीय दहिवले साहेब, ट्रस्टी आदरणीय कामाजी पवार साहेब आणि इतर ट्रस्टीच्या माध्यमातून या ठिकाणी पॅगोडाचं आणि इतर ॲक्टिव्हिटी डेव्हलपमेंटचं काम मोठ्या प्रमाणावर चालू आहे. या भागातील विद्यार्थ्यांना, विशेषतः स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आणि इतर क्षेत्रामध्ये उद्योजक आणि त्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवू इच्छिणारे विद्यार्थी यांना ही एक चांगली संधी आहे. त्यांनी विपश्यनेचा लाभ घ्यावा. 10 दिवसाचे कोर्सेस इथं अटेंड करावेत आणि त्या माध्यमातून त्यांच्या जीवनामध्ये क्रांती घडवून आणावी, स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळावं अशी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो, आवाहन करतो. धन्यवाद.